निर्वाणे गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये. तो देव काय करतो? त्या भक्ताचं रक्षण पाठीमागे पुढे उभं राहून त्या भक्ताचं रक्षण करतो असं सांगतात. मग कोणाच्या मागे उभं राहिलाय का? कोणाच्या मागे कोणाच्या पुढे सांगतात की ज्या वेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण झालं त्यावेळेस द्रौपदीच्या मागे उभं राहून वस्त्र पुरवली. भर सभेत दुशासन द्रौपदीच्या वस्त्राला हात घालून ओढत घेऊन येत आहे. भर सभेमध्ये आणलेला आहे. आणल्याबरोबर पाहिलं द्रौपदीने आपले हक्काचे पाच पती बसले होते, रती महारथी बसले होते, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, सर्वांकडे पाहिलं, सर्वांनी माना खाली घातल्या. भीष्माचार्य म्हणतात, मुली तुझं सगळं खरं आहे ग, परंतु मी यांचं मीठ खाल्ले त्यामुळे मला काही बोलता येणार नाही, कारण ज्यांचं खावं मीठ त्यांचं करावं नीट, ज्यांची खावी पोळी त्यांची वाजवावी टाळी. मग मला काही बोलता येणार नाही, मग काय करू? आपल्या हक्काच्या पाच पतींकडे पाहिलं, पाची पतींनी माना खाली घातल्या. शेवटी द्रौपदीने देवाचा धावा केला. तेवढ्या वेळेस देव धावून आले आणि काय झालं तर स्वतः भगवंत नेसती लुगडी झाले. सांगतात की कौरवे पांचाळे सभे माझी आणले, कौरवे पांचाळे सभे माझी आणली, कौरवे पांचाळे सभे माझी आणली, वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊली. काकड्यामध्ये प्रमाण आहे बरं काही. हो, मग ती द्रौपदीच्या वस्त्राला हात घालून ओढत घेऊन येत आहे. मग शेवटी सर्वांनी माना खाली घातली आणि शेवटी द्रौपदीने भगवंताचा धावा केला आणि भगवंत काय झाले? वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊली. स्वतः भगवंत नेसती लुगडी झाले आणि वस्त्र पुरवली. मग द्रौपदीच्या मागे उभं राहून वस्त्र पुरवली आणि पुढे कोणाच्या सांगतात तर पायी कुपाटीशी घातला, आपण पुढा राहिला, किंवा ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथ्य शारंग धरू अर्जुनेसी. पुढे कोणाच्या? अर्जुनाच्या पुढे उभं राहून सारथ्य पण केलं. युद्धापूर्वी भगवान श्रीकृष्णाने पुष्कळ सांगून पाहिले, दुर्योधन ऐकत नाही. शेवटी देवाचा नाईलाज झाला. युद्ध ठरले. युद्धाला मदत मागण्याकरता दुर्योधन आणि अर्जुन भगवान श्रीकृष्णाकडे गेले. प्रथम दुर्योधन गेला, उशाकडून बसला, मागाहून अर्जुनाला पायाकडून बसला. भगवंत सरळ उठून बसले. म्हटले काय अर्जुना कधी आला? दुर्योधन मागाहून म्हणतो, देवा त्याच्या अगोदर मी आलेलो आहे. भगवंत म्हणाले, दुर्योधना मी प्रथम अर्जुनाला पाहिले, पण असू दे, तुम्ही दोघे कशा करता आले ना मला माहित आहे. माझे प्रथम म्हणणे ऐकून घ्या, नंतर कोणाला काही पाहिजे ते सांगा. भगवंत म्हणाले, पहा माझे 56 कोटी यादव सैन्य शस्त्र सामग्री सही एका बाजूने राहतील आणि एका बाजूने मी एकटा राहीन. ज्या बाजूने मी असेल त्या बाजूने मी युद्ध करणार नाही, हातात शस्त्र धरणार नाही, वाटल्यास युक्तीच्या चार गोष्टी सांगेन. बोल दुर्योधना तुला काय पाहिजे? मनात विचार केला, एकटा घेऊन काय उपयोग, युद्ध करणार नाही म्हणतो, हातात शस्त्र धरणार नाही म्हणतो, युक्तीच्या चार गोष्टी सांगेन, त्या तरी खऱ्या सांगतो की खोट्या सांगतो, त्यापेक्षा 56 कोटी यादव सैन्यच बरे. मनात विचार करून म्हणाला, देवा मला तुमचे सैन्य शस्त्र सामग्री सह द्या.
अर्जुनाला विचारले, अर्जुना तुम्हाला काय पाहिजे? अर्जुन म्हणता, देवा मला तुम्ही एकटा असला म्हणजे पुरे, बाकीची खोगीर भरती काय कामाची आहे? झाले युद्ध सुरू झाले. युद्ध सुरू झाल्याबरोबर 4 ते 5 दिवस झाले, पांडवांकडील एकही वीर मेला नाही, कौरवाकडील बरेच वीर मृत्युमुखी पडले. हे पाहून दुर्योधनाला राग आला. दुर्योधन पितामह भीष्माचार्यांकडे गेला, म्हणाला, पितामह आज युद्धाला 4 ते 5 दिवस झाले, पांडवांकडील एकही वीर मेला नाही, कौरवाकडील बरेच मृत्युमुखी पडले, तरी तुम्ही शरीराने मात्र आमच्याकडून आहे आणि मनाने मात्र पांडवांकडून आहे. असे मर्मभेदक बोल भीष्माचार्यांना दुर्योधन बोलला. भीष्माचार्यांना राग आला. भीष्माचार्य म्हणतात, दुर्योधना तुला असे वाटते ना उद्या सूर्योदयापासून सूर्यास्ताला जाईपर्यंत एकही पांडव या भूतलावर दिसणार नाही, निष्पांडवी पृथ्वी करणार. अघोर प्रतिज्ञा पितामह भीष्माचार्यांनी केली. दुर्योधनाला मनात आनंद झाला, परंतु ही वार्ता इकडे पांडवांना कळाली. धर्मराजाला काळजी पडली, धर्मराजाला काळजी पडली, द्रौपदीला काळजी पडली. द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाचा धावा केला. तेवढ्या वेळेस देव धावून आले. आले बरोबर म्हणाले, द्रौपदी काय काम आहे म्हणून मला बोलावले? द्रौपदी म्हणाली, देवा माझे पती वाचवा. भगवंत म्हणाले, काय झाले ते तरी सांग. द्रौपदी म्हणाली, देवा माझे पती वाचवा, कारण पितामह भीष्माचार्यांनी उद्या निष्पांडवी पृथ्वी करणार अशी अघोर प्रतिज्ञा केली आहे आणि माझे पती संकटात सापडले, त्यांना तुम्ही वाचवा. भगवंत म्हणाले, द्रौपदी मी सांगतो तसे कर म्हणजे झाले. द्रौपदी म्हणाली, देवा तुम्ही सांगाल ते मी करीन, परंतु माझे पती वाचवा. तेवढ्या रात्री द्रौपदीला आपल्या खांद्यावर घेतले, भीष्माचार्यांच्या पर्णकुटीजवळ नेले. सांगितले, द्रौपदी आज जाऊन भीष्माचार्यांचे दर्शन घे. त्याप्रमाणे द्रौपदी आत गेली. भीष्माचार्य ध्यानस्थ बसले होते. द्रौपदीने भीष्माचार्यांचे दर्शन घेतले. दर्शन घेताना बांगड्यांचा खळखळ खळखळ असा आवाज झाला. बांगड्यांचा आवाज ऐकून भीष्माचार्यांनी आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. आशीर्वाद द्रौपदीच्या कानी पडता द्रौपदी म्हणाली, महाराज आशीर्वाद कोणत्या जन्मीचा दिला, या जन्मीचा की पुढच्या जन्मीचा? म्हटले, कोण बोलते, द्रौपदी? म्हणाले, होय महाराज मी द्रौपदी आहे, तुम्ही उद्या निष्पांडवी पृथ्वी करणार अशी अघोर प्रतिज्ञा केली आणि हा आशीर्वाद दिला तो कोणत्या जन्मीचा दिला? म्हटले, द्रौपदी तुला येथे कोणी आणले प्रथम सांग. द्रौपदी म्हणाली, माझा हुजऱ्या नोकर बरोबर आणलाय, तो दाराबाहेर उभा आहे. भीष्माचार्य म्हणाले, दाखव कुठे आहे तुझा नोकर. भीष्माचार्य द्रौपदी पर्णकुटीच्या दाराजवळ आले. द्रौपदीने आपला नोकर दाखवला. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण अंगावर घोंगडी घेऊन हातात द्रौपदीच्या खडावा चपला घेऊन बसले होते. भीष्माचार्यांनी पाहिलं, अंगावरील घोंगडी काढली, पाहतात तर भगवान श्रीकृष्ण. म्हणाले, देवा माझ्यासारखं हजारो भीष्माचार्य होऊन गेले ना, पांडवांचे काही वाकडे होणार नाही, कारण तुम्ही त्यांच्या पाठीशी आहे. हो, युद्ध सुरू झाले. युद्ध सुरू झाल्याबरोबर पितामह भीष्माचार्याने शेवटचा बाण धनुष्याला जोडला. तो अर्जुनावर सोडणार, त्या बाणाने अर्जुन मरणार हे भगवंताच्या लक्षात आल्याबरोबर भगवंताने रथातून खाली उडी घेतली. हातात सुदर्शन चक्र घेऊन पितामह भीष्माचार्यांवर सोडणार, तेवढ्या भीष्माचार्यांनी हातातील बाण खाली ठेवला.
वर हात करून भगवंताला विनवू लागले, देवा तुम्ही देव असून युद्धापूर्वी केलेली प्रतिज्ञा धुळीस मिळवली आहे, आता मला खुशाल मारा. परंतु तुम्ही प्रतिज्ञा केली होती मी हातात शस्त्र धरणार नाही, युद्ध करणार नाही, तेव्हा ती सर्व मोडली आहे, आता मला खुशाल मारा. हे ऐकून देवाने माघार घेतली. त्यात अर्जुनाचा जीव वाचवला, भीष्माचार्यांचा पण खरा केला, भीष्मपणा केला खरा, धनुर्धरा रक्षिले. मग पाठीशी सांगतात की कोणाच्या पाठीमागे, अर्जुनाच्या पुढे उभं राहून सारथ्य पण केलं आणि द्रौपदीच्या पाठीमागे उभं राहून वस्त्र पुरवले. म्हणून सांगतात की त्या देवाचं नामस्मरण जर तुम्ही केलं ना तर काय होईल, तो देव काय करतो, आपलं रक्षण पाठीमागे पुढे उभं राहून आपलं रक्षण करतो. म्हणून निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडवणे.